नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण शेपू आणि भोपळ्याच्या पानांची मिक्स भाजी पाहतोय. तर ही भाजी बनवायला अतिशय सोपी आहे, पण चवीला मात्र एकदम टेस्टी लागते. तर अतिशय सोपी रेसिपी आहे. रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक मोठी जुडी एवढी शेपूची भाजी निवडून घेतल्यानंतर स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेतली. पाच ते सहा भोपळ्याची पानंसुद्धा इथे मी धुवून घेतलेली आहेत. ही भाजी आपण निथळत ठेवूया. पाणी निथळल्यानंतर आपल्याला ही भाजी चिरून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ह्या भाजीतलं पाणी छान असं निथळलं गेले. तर कोणतीही आपली पालेभाजी असेल ती चिरण्या अगोदर आपल्याला धुवून घ्यायची आहे. जर आपण भाजी चिरून घेऊन जर भाजी धुतली तर ह्यातले जे पोषण मूल्य आहेत ते कमी होतात. त्यामुळे शक्यतो आपल्याला भाजी अगोदर धुवून घ्यायची आणि नंतर आपल्याला अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने आपण भोपळ्याची पानंसुद्धा चिरून घेऊया. इथे ही भोपळ्याची पानं थोडीशी मोठ्या आकारात असल्यामुळे अशा पद्धतीने मी दोन भाग करून घेतले आणि अगदी बारीक अशी इथे मी ही पानं चिरून घेतलेली आहेत. आता आपण फोडणीसाठी लागणारं साहित्य पाहू. तर इथे मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या जाडसर ठेचून घेतल्यात. त्या चवीनुसार हिरवी मिरची जाडसर ठेचून घेतलेलं कच्च्या शेंगदाण्याचं कूट, भिजून घेतलेली तूर डाळ आणि भिजून घेतलेली चवळी घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी घालून घेऊया. तर कढईमध्ये दोन चमचे एवढं तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झालं की ह्यामध्ये जिरं मोहरी टाकायची. जिरं मोहरी छान तडतडली की लसूण टाकायचं आहे. लसणाबरोबरच आपल्याला हिरवी मिरचीसुद्धा टाकून घ्यायची. लसणाला छान असा ब्राऊन रंग आला की ह्यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद टाकायची. त्यासोबतच भिजून घेतलेली चवळी टाकायची, भिजून घेतलेली तूर डाळ टाकायची आणि हे सर्व आपल्याला फोडणीबरोबर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने अर्धा मिनिट इथे मी छान मिक्स करून घेतल्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा एवढं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. आता हे लाल तिखट टाकल्यानंतर सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं. वरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची आणि चार ते पाच मिनिटांसाठी स्लो फ्लेमवरती आपल्याला डाळ आणि ही चवळी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे, पाणी न टाकता. तर इथे तुम्ही पाहू शकता चार ते पाच मिनिट आपण ही चवळी शिजवून घेतल्यानंतर साठ ते सत्तर टक्के एवढी ही चवळी शिजली जाते. डाळ शिजण्यासाठी खूप जास्त असा वेळ लागत नाही. आता ह्यामध्ये आपण चिरून घेतलेली शेपूची भाजी टाकूया. त्यासोबतच भोपळ्याची पानंसुद्धा टाकायची. अशा पद्धतीने थोडंसं दाबून घ्यायचे, वरती झाकण ठेवायचे आणि स्लो फ्लेमवरती आपल्याला दोन मिनिटांसाठी वाफ काढायची. अशा पद्धतीने वाफ काढल्यामुळे ह्या शेपूच्या भाजीला जो एक उग्र वास असतो तो कमी होतो आणि ह्या भाजीचा रंग जो आहे तो जशाच तसा राहतो. तर इथे दोन मिनिट आपण झाकण ठेवून एक वाफ काढलेली आहे. आता झाकण उघडून घेतल्यानंतर छान अशी ही भाजी मिक्स करून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता ह्या भाजीचा रंग अगदी हिरवागार असा राहिलेला आहे.
आता ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अगोदर फोडणीमध्ये सुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे. भाजीला पुरेल इतपत मीठ टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचे. तर मीठ टाकल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता ह्या भाजीला पाणी सुटायला लागतं. आता हे छान मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आपण कच्च्या शेंगदाण्याचं जे कूट वाटून घेतलं होतं जाडसर ते आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जाडसर वाटलेले शेंगदाणे ह्यामध्ये टाकायचे, चवीला अतिशय छान लागतात. वरती झाकण ठेवायचे, स्लो फ्लेमवरती चार ते पाच मिनिटांसाठी भाजी शिजवून घ्यायची. तर इथे चार ते पाच मिनिट झालेले आहेत, झाकण उघडून घेऊया आणि भाजी एकदा छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपल्याला चवळी शिजले का नाही ते चेक करायचं आहे. तर थोडीशी इथे मला कच्ची वाटत होती म्हणून दोन चमचे एवढं पाणी टाकून घेतलं आणि पुन्हा ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून चार ते पाच मिनिटांसाठी भाजी शिजवून घ्यायची. एकूण बारा ते पंधरा मिनिटांमध्ये भाजी छान शिजली जाते. आता आपण ही एकदा भाजी मिक्स करून घेऊया आणि आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ही भाजी तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता, चवीला अतिशय छान लागते. तर अशा पद्धतीने शेपू आणि भोपळ्याच्या पानांची मिक्स भाजी घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी मित्रपरिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. उषाज किचनला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.